शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, 20, 21 आणि 22 या 3 दिवस पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे आणि मोजक्याच जिल्ह्यात पाऊस हा काही जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पडणार आहे. तर ते जोरदार पडणारे जिल्हे आहेत 20 तारखेला अकलूज, अहमदनगर, संभाजीनगर, मालेगाव या ठिकाणी 20 तारखेला चांगला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे पाहिलं तर खंडवा या ठिकाणी देखील 20 तारखेला जोरदार पाऊस आहे. नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या ठिकाणी एकदम अतिजोरदार पावसाचा अंदाज 20 तारखेला हे ECM model देत आहे. तर हा झाला शेतकरी मित्र 20 तारखेचा अंदाज. आपण पाहूया 21 तारखेला. तर 21 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये चंद्रपूर आणि गोंदियामध्ये थोडाफार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परंतु जळगाव या भागामध्ये 21 तारखेला थोडाफार प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच अमरावती या ठिकाणी देखील थोडा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बाकी इतरत्र वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्येच फक्त जोरदार असा पाऊस आहे 21 तारखेला. पण तसे पाहिलं तर आपण पाहत आहात ECM model तसे पाहिलं असता 22 तारखेला विदर्भ साईडला अमरावती, लोणार, अकोला, पुसद, नांदेड, खंडवा या ठिकाणी 22 तारखेला पावसाचा जोर राहण्याचा अंदाज आहे. आणि पेरणीयोग्य असा पाऊस विदर्भ साईडला 22 तारखेपासून सुरू होण्याचा अंदाज आहे. तर 22 तारखेला जळगाव, खंडवा, अमरावती, अकोला, लोणार, पुसद, नागपूरचा काही भाग, नांदेड या ठिकाणी 22 तारखेला चांगला पावसाचा जोर राहणार आहे. शेतकरी मित्र, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. व्हिडिओ योग्य जर वाटला तर व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.